दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कुंभनगरी Nashik ही आता crime सिटी बनत चालल्याचं दिसून येत आहे. सातपूर येथील प्रबुद्ध नगर महालक्ष्मी चौक येथे मनपाच्या व्यायामशाळेजवळ अज्ञात 50 ते 55 वर्षाच्या इसमाचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. माहितीनुसार आरोपी आणि मयत हे दोघे पण दारू पिण्यासाठी त्या ठिकाणी आले होते. येथे त्यांचे वाद झाल्याने आरोपीने खून केला असल्याचं बोललं जात आहे. तर मयत इसम हा सिएट कंपनीमध्ये कामाला होता असं समजतंय. तसंच या व्यक्तीला खूप लांब फरफटत नेत डोक्यात दगड घालून खून केला असल्याचं समजतंय. तर सातपूर पोलिसांना कळताच ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच सातपूर पोलिसांनी परिसरातील एक संशयित आरोपी ताब्यात घेतलाय व त्याची विचारपूस करत आहेत. तर अजून हत्या झालेल्या व्यक्तीची ओळख पटली नसून सातपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. याविषयी अधिक माहिती उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाही आहे. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर police स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे.
दरम्यान Nashik मध्ये खुनांचं सत्र काही थांबत नाहीये. मात्र या वाढत्या खुनांच्या घटनांमुळे खाकीचा धाक राहिला की नाही असा सवाल सामान्य नागरिक करत आहेत. तसेच या गुन्हेगारी क्षेत्रातील लोकांना राजकीय लोकांचं आणि police प्रशासनाचा आशीर्वाद आहे की काय असा प्रश्न नागरिक करत आहेत. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. Nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.